अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, तुम्ही हा एक शब्द खूप प्रमाणात ऐकला असेल, तो म्हणजे कौटुंबिक कलह. कौटुंबिक कलह म्हणजे काय, तर हल्लीच्या युगामध्ये आपण तुम्ही कुठेही पहा, न्यूजपेपर उघडून पहा किंवा न्यूजपेपर म्हणजे बातम्या येतात त्याच्यामध्ये पहा किंवा ज्या टी व्हीवरती असतात न्यूज येतात त्याच्यामध्ये पहा किंवा सोशल मीडियावरती पहा की हल हल्लीच्या प्रमाण म्हणजे ज युगामध्ये हा प्रश्न खूप वाढत चाललेला आहे, तो म्हणजे कौटुंबिक कलह. म्हणजेच काय, तर आजकालच्या घराघरामध्ये वादविवाद खूप विकोपाला चालले आहेत. तर कोणाकोणाचे वादविवाद होतात, तर हल्लीच्या युगामध्ये पिता पुत्र यांचं जमत नाही आहे, सासू सून यांचं तर जमतच नाही आहे, नणंद भाऊजाई असेल त्याच्याबरोबरच म्हणजे पुतण्या आणि चुल चुलता असं असं असा प्रकार असेल, तर भावा भावांमध्ये जमत नाही आहे, भाऊ बहिणींमध्ये जमत नाही आहे, यांच्यामधले वाद संघर्ष एवढे वाढत चाललेले आहेत आजकालच्या छोट्या छोट्या गोष्टींवरून किंवा प्रॉपर्टी असेल किंवा कुठलाही विषय असेल त्याच्यावरून एवढे वाद विकोपाला चालले आहेत, संघर्ष विकोपाला चालला आहे की अक्षरशः सांगायलाच नको की अक्षरशः म्हणजे एकमेकांचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार आहेत, एवढा वाद विवाद विकोपाला चाललेला आहे. जर मी एवढंच सांगेल की तुमच्या पण जर नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या पण घरामध्ये जर असाही कौटुंबिक कलह होत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवर वरून तुमचा जर काही एखादा वाद असेल तो खूप विकोपाला चालला आहे, खूप संघर्ष खूप जास्त पेटतो आहे. कसं असतं ना, आपण ज्यावेळेस एखाद्या छोट्या छोट्या गोष्टीवरून घरामध्ये वाद विकोपाला जातो, मग ते कोणीही असोत, कोणतीही व्यक्ती असोत, सासू सून असो, पिता पुत्र असो, पती पत्नी असो किंवा नणंद भाऊज असो किंवा चुलता पुतण्या असो, भाऊ भाऊ असो, बहीण भाऊ असो, कोणीही असो, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद एवढे विकोपाला जातात की बघायलाच नको, अक्षरशः कोर्ट कचेऱ्यांपर्यंत जातात, हाणामाऱ्या अक्षरशः एकमेकांच्या जीवावर उठतात, एवढे वाद विकोपाला संघर्षाला जातात ही गोष्टी. तर तुमच्या पण घरात जर ह्या गोष्टी होत असतील आणि तुम्हाला पण जर वाटत असेल की नको ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये नको व्हायला, किंवा जर होत असेल तर त्या आता कुठेतरी थांबायला पाहिजे, ह्या कौटुंबिक कलह कुठेतरी शांत झाला पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. जरी तुमच्या घरामध्ये हा प्रश्न नसेल, कौटुंबिक कलह, वादविवाद म्हणजे कुठल्याही प्रकारचे तुमच्या घरामध्ये ताणतणाव नसेल, भांडणं नसतील, तरी सुद्धा तुमचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, कुणी असेल, शेजारी पाजारी असतील, त्यांच्या घरामध्ये जर असे काही वादविवाद विकोपाला जात असतील, अक्षरशः म्हणजे खूप जास्त विकोपाला शेवट पण जात असतील, तर नक्कीच त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण की खूप उपयुक्त हा व्हिडिओ असणार आहे. कारण की आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गदर्शनानुसारच तुम्हाला आजचा उपाय आणि सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त काही अवघड नाही आहे, अतिशय सोपी अशी ती उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तो कसा करायचा, काय करायचा तो पण सांगणार आहे. पण सर्वप्रथम मी एकच सांगेल की कौटुंबिक वादविवाद किंवा कौटुंबिक कलह हा कधी निर्माण होतो आपल्या घरामध्ये, ज्या घरामध्ये म्हणजे गुरूंचं अधिष्ठान नाही आहे, अध्यात्म खूप कमी आहे, अध्यात्माची कमतरता आहे ज्या घरामध्ये, म्हणजेच फक्त सकाळी उठणे, आंघोळ करणे, खाणे पिणे, टीव्ही बघणे, मोबाईल बघणे, कामाला जाणे येणे, परत खाणे पिणे, झोपणे, हे आपलं जगणं नाही. कुठेतरी या सगळ्या रुटीनमध्ये अध्यात्म हे विसर पडत चाललेला आहे. खूप कुटुंब अशी आहेत जे फक्त रोजची पूजा करायची म्हणून कर करतात आणि उरकतात, बस एवढाच त्यांचं चाललेलं आहे. आणि त्याच घरामध्ये तुम्ही जाऊन बघा की किती कौटुंबिक कलह, किती कौटुंबिक वादविवाद असेल, मग ते कोणी असतील, मुलगा वडील वडील मुलगा असेल, पिता पुत्र असतील किंवा पती पत्नी असेल, कोणीही असू दे घरामध्ये, त्यांच्या घरामध्ये छोट छोट्या गोष्टींवरून वादविवाद विकोपाला जातातच. त्यांच्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तींचं कोणाचीही पटत नाही, जमत नाही, अशा प्रकारची कंडिशन त्यांच्या घरामध्ये आहे, अजून सुद्धा आहे. तुम्ही बघा असे भरपूर कुटुंब आहे ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म बिलकुल नाही आहे. फक्त देवासमोर दिवा लावायचा म्हणून लावायचा, अगरबत्ती ओवाळायची म्हणून ओवाळायची, बस. कधी एकदा ते उरकतात, कधी आम्ही आमच्या कामाला लागतो आणि आमच्या दुसऱ्या गोष्टी करतो. असे खूप कुटुंब आहेत. पण मी खरं सांगते, तुम्ही स्वतः ऑब्झर्व करा किंवा स्वतः तुम्ही सर्च करा ही गोष्ट की ज्यांच्या घरामध्ये अध्यात्म आहे, स्वामी महाराजांचं अधिष्ठान ज्यांच्या घरामध्ये आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये रोज नित्यसेवा होते, न चुकता रोज न खंड न पडता रोजची नित्यसेवा होते, अकरा माळी जप श्री स्वामी चरित्र सारामध्ये तीन अध्याय रोज वाचले जातात, त्या घरामध्ये सगळे पंचमहायज्ञ केला जातो, पितरांचं केलं जातं, कुलदेवी कुलदेवतांचं केलं जातं, आई वडिलांचा मानसन्मान केला जातो, ज्यांच्या घरामध्ये सासू सासऱ्यांचा मानसन्मान केला जातो, म्हणजे आदराने वागवलं जातं, तिथले मुलं सुद्धा त्या सगळे संस्कार शिकतात आणि त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद विकोपाला जात नाही. छोट्या छोट्या कुरकुरी सुद्धा तुम्हाला ऐकू येणार नाहीत, कारण की या अध्यात्मामुळे कुठेतरी मनाला आणि आपल्या मानसिक ताणतणावात त्याला शांतता मिळते. हे सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे नकोशा वाटतात अक्षरशः अध्यात्मात आल्यावरती, म्हणजे मन शांत होतं, आपली वाचा जी आहे ती सगळी शांत होते. म्हणजे आपण म्हणत नाही एखाद्याचा फटकळ स्वभाव असतो बोलण्याचा, त्याच्यावरून सुद्धा वादविवाद विकोपाला जातात. एखाद्याला टोमणे मारण्याची सवय असते घरामध्ये, उठता बसता, सासू असेल कोणी असेल तर जर टोमणे मारण्याची सवय असेल तर त्या सुद्धा सवयी कमी होतात. अध्यात्मामुळे खूप लोकांच्या घरामध्ये फरक पडलेला आहे. त्यातल्या त्यात तुमचे जे कोणी इष्टदेवता असेल, गुरु असतील, त्यांचं तुम्ही करा, वाचन करा, नित्यसेवा करा, जपमाळ करा, स्तोत्र मंत्राचं पठण करा. बघा तुम्हाला स्वतःला फरक जाणवेल की तुमच्या घरामध्ये कुठलाही कौटुंबिक कलह वादविवाद होत नाही आहे. कारण की तुम्हाला सांगते, छोटीशी ठिणगी सुद्धा पडली घरामध्ये तरी तो खूप वाद इतका विकोपाला जातात ना, मी स्वतः अनुभव केला आहे. आमच्या पण काही असे शेजारी असे असतात आहेतच किंवा होते पहिले की ज्यांच्या घरामध्ये सदैव सदैव रोज संध्याकाळ झाली की वादविवाद व्हायचा, भांडणं व्हायची, इतका आवाज व्हायचा की भयानक, म्हणजे अक्षरशः असं वाटायचं की त्यांच्या घरामध्ये अध्यात्म नव्हतं. मी खरं सांगते, त्यांच्या घरामध्ये अध्यात्म बिलकुल नव्हतं. अक्षरशः ते घर सोडून निघून गेले, इतकं अध्यात्म त्यांच्या घरामध्ये नव्हतं, इतके वादविवाद विकोपाला गेले होते. सासू सुनेचं भांडण कधी, सासू सुनेचं सासऱ्याचं भांडण किंवा पती पत्नीचं भांडण, असे भरपूर घरं आहेत अध्यात आता सुद्धा.
तर ते सांगेल की घरामध्ये ज्यांच्या अध्यात्म नाही आहे त्यांच्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतातच. आणि ज्यांच्या घरामध्ये आपल्या गुरूंचं अधिष्ठान आहे, रोजची नित्यसेवा होती आहे, रोज सकाळ संध्याकाळ मंत्र स्तोत्राचं पठण होत आहे, ते घरामध्ये कधीही कोठेही कौटुंबिक कलह, वादविवाद विकोपाला जात नाही. वादविवादच होत नाहीत. मी खरं सांगते, वादविवादच होत नाही. कारण की अध्यात्म हे असा एक गोष्ट आहे ना की ज्याच्यामुळे आपल्याला कुठल्या प्रकारची हाव निर्माण होत नाही मनामध्ये, कुठल्या प्रकारच्या म्हणतात ना एक प्रकारचं तापटपणा जो आहे तो सुद्धा कमी होतो. आपल्यामध्ये जर असेल तर चिडचिडेपणा असेल तो पण सुद्धा कमी होतो. मन समाधानी होतं, शांत होतं. इतकी ते अध्यात्मामध्ये ताकद आहे, मंत्रस्तोत्रामध्ये ताकद आहे. म्हणून त्याची ती सुरुवात आधी करा घरामध्ये. मी सगळ्यात पहिले एक सांगेल की आधी स्वामींचं म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणायचं तुम्ही जर अजून करत नसाल तर करायला सुरुवात करा. मार्गामध्ये या, गुरूंचं अधिष्ठान घरामध्ये करा, रोजची नित्यसेवा घरामध्ये सुरू करा. तुमचे नव्याण्णव टक्के प्रश्न ह्या सो सोप्या सेवेने आणि स्वामींच्या अधिष्ठानामुळेच पूर्णपणे बरे होणार आहेत. मी एवढं तुम्हाला गॅरंटी देते. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्याही घरामध्ये अशी काही वादविवाद होत असतील, कसं असतं आपल्या घरामध्ये जर रोज उठून वादविवाद होतो आहे, विकोपाला जातो आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होत आहेत, मग जमीन जुमला असेल, प्रॉपर्टी असेल, कशावरूनही वादविवाद होतो आहे, तर त्याने काय होतं, घरातलं कौटुंबिक वातावरण ते खराब होऊन जातं, पूर्णपणे खराब होतं. मानसिक ताणतणाव घरामधल्या व्यक्तीमध्ये वाढत जातो, चिडचिडेपणा वाढत जातो आणि ते वाढल्यामुळे व्यक्ती आजारी पडायला सुरुवात होऊन जाते. अक्षरशः मग सगळ्या नकारात्मक गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी घरामध्ये घडायला लागतात. आणि कसं असतं, घरातली एक प्रकारे जर आपण घरामध्ये मोठ्या आवाजात भांडलो तरी ना, किंवा एकमेकाला ओरडलो, काहीतरी शिव्या शाप जरी दिल्या तरी घरातली आपली जी काही शांतता आहे ती भंग पावते, शांतता पूर्णपणे नष्ट होऊन जाते. आणि कसं असते, वास्तू तथास्तू म्हणत असते आपली घरातली, त्याच्यामुळे आपण जे काही बोलतो त्याला वास्तू तथास्तू म्हणते. त्याच्यामुळे आपण म्हणजे एखाद्याबद्दल विचार करताना, बोलताना सुद्धा आपण व्यवस्थित चांगला विचारच करावा. कोणालाही राग कोणाला येत नाही. मी खरं सांगते, आजकालचं असं आहे ना, मी म्हणते ना प्रत्येक घर असं आहे जिथे भांड्याला भांडं लागतं, पण आपल्यावरती ते अवलंबून असतं की तो वाद आपण किती विकोपाला न्यायचा आहे की आपण तिथेच तो म्हणजे तो वाद शमवून टाकायचा आहे, संपवायचा आहे, ते आपल्यावरती असतं. कारण की राग हा खूप घा म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे राग हा, कारण की रागाच्या भरात माणूस काही करू शकतो, पण राग शांत झाला की माणसाला वाटतं की नाही, ही गोष्ट आपण नव्हती करायला पाहिजे. तर म्हणून आधी घरामध्ये अध्यात्माला सुरुवात करा, अध्यात्म आधी घरामध्ये सुरुवात करा. मी खरं सांगते, मुळात घरातल्या कुलस्त्रीने ही गोष्ट सर सगळ्यात महत्त्वाची आहे की घरातल्या कुलस्त्रीने अध्यात्माला सुरुवात करावी, जेणेकरून घरातली एक जरी व्यक्ती अध्यात्माला लागली ना की सगळं कुटुंब अध्यात्मात येतं, एवढं तर नक्कीच. तर आता तुम्हाला सगळ्यात प्रभावी उपाय जो करायचा आहे, जर तुमच्या घरात कौटुंबिक कलह वादविवाद असेल तर, तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगेल की हे बघा, हे गृह कलह नाशक यंत्र आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मी स्वतः ते काढून घेतलं आहे एका कागदावरती, कारण की हे असं आहे, तुम्हाला इथे तुम्हाला स्क्रीनवर वरती पण मी तो फोटो टाकून देईल. हे बघा, असं यंत्र तुम्हाला तयार करायचं आहे. एका प्लेन कागदावरती हे यंत्र तयार करा. मी आता वरती घेतलं आहे, मधोमध तुम्ही ते यंत्र काढायचं आहे आणि ते लिहायचं आहे गृहकलहनाशक यंत्र. हे असं यंत्र तुम्हाला तयार करायचं आहे कागदावरती. हे सगळे आकडे लिहून घ्यायचे आहेत अशा प्रकारे स्वच्छ. आणि हा जो कागद आहे हा कागद तुम्हाला काय करायचा आहे, आपलं जे काही स्वयंपाकघर आहे त्या स्वयंपाकघरामध्ये जी काही दक्षिण दिशा जिकडे येते तुमची, त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा कागद चिकटवायचा आहे. आणि चिकटवल्यानंतर सकाळ संध्याकाळ, आणि हे कोणी करायचं आहे, कागदावरती, सॉरी कागदावरती नाही करायचं आहे, तर तुम्हाला तांबडा कागद जो असतो, तांबडा कागद, त्या तांबड्या कागदावरती तुम्हाला हे यंत्र काळ्या शाईने काढायचं आहे. आणि तांबडा कागद जर नसेल तर तुम्ही तांबडा कपडा असेल, ब्लाऊज पीस असेल तांबड्या कलरचं, तर त्याच्यावरती सुद्धा तो तुम्ही काळ्या शाईने किंवा काळ्या कलर असेल, काळा रंग असेल, काळा पेन असेल त्याने तुम्हाला, किंवा काळा आपण म्हणतो ना मार्कर वगैरे भेटतो आजकाल, तर तो सुद्धा तुम्ही आणू शकता. आणि त्याने सुद्धा तुम्ही हे यंत्र त्याच्यावरती तांबड्या कागदावर किंवा तांबड्या कपड्यावरती तुम्हाला हे यंत्र काळ्या शाईने ड्रॉ करायचं आहे, लिहायचं आहे, काढायचं आहे स्वच्छ. आणि हे तुम्हाला कागद, तांबडा कागद जर असेल किंवा तांबडा कपडा असेल तर तो स्वयंपाकघरातल्या दक्षिण भिंतीला, दक्षिण दिशा जिकडे येते स्वयंपाकघरामध्ये त्या साईडला तुम्हाला हे यंत्र लावून द्यायचं आहे, चिकटवून द्यायचं आहे. आणि ही गोष्ट कोणी करायची तर घरातल्या कर्त्या पुरुषाने करायची आहे. जर घरातला कर्ता पुरुष नसेल तर घरातल्या कुलस्त्रीने केली तरीही चालेल, पण नक्कीच ही आवर्जून घरातल्या कर्त्या पुरुषानेच करा, जास्त वेळ काही लागत नाही. आणि हे एकदा चिकटवलं दक्षिण दक्षिण दिशेला स्वयंपाकघराच्या की सकाळ संध्याकाळ त्याच्यावरती तुम्हाला हळद कुंकू आणि उदबत्ती ओवाळायची आहे या यंत्राला. तुम्हाला हे यंत्र लावल्याने काय होणार आहे, तर हे यंत्र लावल्याने तुमच्या घरामध्ये जे काही वादविवाद आहेत, जे काही कौटुंबिक कलह आहे, हेवे देवे आहेत, किंवा तुमच्या घरामध्ये जे काही राग लोभ आहे ते सगळं शमून जातं, सगळं शांतता होते. त्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये फरक पडतो. हे यंत्राला जर तुम्ही तिथे लावलं आणि रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळायची आहे, धूपदीप ओवाळायचं आहे, हळद कुंकू लावायचं आहे, कर्त्या पुरुषाने आणि घरातल्या कुलस्त्रीने आवर्जून ह्याला रोज पूजा करायची आहे यंत्राची. आणि बघा तुम्हाला स्वतःला फरक जाणवेल. तुम्हाला हे यंत्र तर लावायचं आहेचच, पण त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरामध्ये अध्यात्माचा जास्त तुम्ही महत्त्व द्यायचं आहे अध्यात्माला. कारण की हे बघा, मेहनत सगळेजण करतो, आजकाल विज्ञानाचं युग आहे ते पण मान्य करते, विज्ञानाचं युग पण सुरू आहे, पण त्याचबरोबर अध्यात्माशिवाय पर्याय नाही. मी एवढं सुद्धा तुम्हाला सांगेल. आपण खूप फॉरवर्ड जगात आहोत आजकाल, खूप फॉरवर्ड गोष्टी आलेल्या आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला म्हणतात ना किंवा अध्यात्म विसरून चालत नाही, देवदेव देवाला विसरून चालत नाही. कारण की अशा काही गोष्टी आहेत ज्या विज्ञानाने सुद्धा सोडवता येत नाही, पण त्या अध्यात्माने सुटतात. हजार टक्के सांगेल की अध्यात्माने सुटतात. आम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे. म्हणून आज आधीच सांगेल की घरामध्ये अध्यात्माला स्थान जास्त द्या. रोजची स्वामींची नित्यसेवा रोज न खंड न पडता करा. गुरूंचं अधिष्ठान घरामध्ये करा. पितरांचं जर काही त्रास असेल तर पितरांची रोजचे पंचमहायज्ञ घरामध्ये करा. पंचमहायज्ञाचा माझा व्हिडिओ आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. पंचमहायज्ञ करा, त्याने सुद्धा खूप जास्त प्रमाणात फरक पडतो. आणि त्याचबरोबर घरामध्ये आपली जे काही कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, त्यांचा सुद्धा मान सन्मान प्रत्येक वर्षाला, वर्षातून एकदा तरी त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान करायला देखील विसरू नका.
एवढंच सांगेल, कारण की जे काही कौटुंबिक कलह वादविवादाचं जे काही मूळ कारण आहे ते घरामध्ये अध्यात्म नसणं, घरामध्ये फक्त व्यसन, फक्त खाणं पिणं झोपणं, काहीतरी आपलं काम करून येणं, करायचं म्हणून करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या नकारात्मक गोष्टी आहे. म्हणून सांगेल की आजच्या जगामध्ये म्हणजे कारण की ज्या काही गोष्टी घडतायत म्हणजे आपण म्हणतो ना आपण अध्यात्मात आहोत, स्वामींच्या मार्गात आहोत, म्हणून आपल्याला बाहेरचं जग कसं आहे ते माहिती नाही आहे, पण आपण खूप सेफ आहोत, आपण स्वामींच्या मार्गात आहोत म्हणजे, कारण की त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित चांगली बुद्धी मिळते, चांगले वागण्याची बोलण्याची आपल्याला म्हणजे एक बुद्धीच देतो स्वामी महाराज आपल्याला, आणि मार्ग आपल्याला योग्य मार्गावर नेऊन सोडतात स्वामी महाराज. त्याच्यामुळे सांगेल की हा असा एकमेव मार्ग आहे स्वामी महाराजांचा जो कधीही कोणालाही वाईट मार्गावर नेणार नाही. म्हणून मी एक माझा एवढाच एक प्रयत्न आहे तुम्हाला सांगायचा की तो म्हणजे काय, तर चांगल्या मार्गाला लावणारे खूप लोक कमी लोक भेटतात, त्यातून मी तुम्हाला सांगते की चांगला मार्ग मी तुम्हाला दाखवते आहे. म्हणून सांगते की स्वामींचा मार्ग अवलंबवा, भले तुम्ही मांस मांसाहार करत असाल पण मार्गात या हळूहळू तुमचा मांसाहार स्वामी महाराज आपोआपच कमी करतील. घाबरायचं कारण नाही, हा मार्ग काही अवघड नाही आहे, खूप छान आहे, खूप लोकांना छान अनुभव येत आहेत या मार्गातून. तुम्ही सुद्धा अनुभव घ्या आणि आयुष्यामध्ये कधीही कुठल्या अडचणी काही त्रास येणार नाहीत याची शंभर टक्के गॅरंटी तुम्हाला सांगू शकते मी. कारण की हा मार्गच असा आहे की प्रत्येकाचे प्रश्न इथे सोडवले जातात, प्रत्येकाच्या प्रश्नाला इथं उत्तर दिलं जातं, उत्तर मिळतं, सेवा मिळते आणि त्यातून अनुभव देखील येतात लोकांना. म्हणून आवर्जून सांगेल की अध्यात्म आणा आणि हा जो यंत्र मी तुम्हाला दाखवलेला आहे ते यंत्र सुद्धा तुम्हाला तांबड्या कागदावर, तांबड्या कपड्यावर काळ्या शाईने लिहून स्वयंपाकघराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला हे चिकटवायचं आहे. घरातल्या कर्त्या पुरुषाने हे करावं, घरातल्या कुलस्त्रीने केलं तरी चालेल. आणि रोज सकाळ संध्याकाळ धूप दीप हळद कुंकू त्याला व्हायचं आहे, एवढंच करायचं, जास्त काही नाही आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.